नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी श्री विठ्ठलाचे भावस्पर्शी असे एक भजन सादर करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.
उभी रुक्मिण विठ्ठला जवळी हो, हिला नेसवा पैठण पिवळी हो. उभी रुक्मिण विठ्ठला जवळी हो, हिला नेसवा पैठण पिवळी हो. उभी रुक्मिण विठ्ठला जवळी हो, हिला नेसवा पैठण पिवळी हो. गावात आले नरहरी सोनार, गावात आले नरहरी सोनार, रुक्मिणीला बनवा चंद्रहार, रुक्मिणीला बनवा चंद्रहार. दिंडी शोभते बागाच्या जवळी हो, हिला नेसवा पैठण पिवळी. दिंडी शोभते बागाच्या जवळी हो, हिला नेसवा पैठण पिवळी. उभी रुक्मिण विठ्ठला जवळी हो, हिला नेसवा पैठण पिवळी. उभी रुक्मिणा विठ्ठला जवळी हो, हिला नेसवा पैठण पिवळी. डोळ्यात काजळ कपाळाला कुंकू, डोळ्यात काजळ कपाळाला कुंकू, डोळ्यात काजळ कपाळाला कुंकू, मंगळसूत्र शोभते जवळी हो, हिला नेसवा पैठण पिवळी. मंगळसूत्र शोभते जवळी हो, हिला नेसवा पैठण पिवळी. उभी रुक्मिणा विठ्ठला जवळी हो, हिला नेसवा पैठण पिवळी. उभी रुक्मिणा विठ्ठला जवळी हो, हिला नेसवा पैठण पिवळी. उभी रुक्मिणा विठ्ठला जवळी हो, हिला नेसवा पैठण पिवळी. तुकारामाने दुकान मांडले, तुकारामाने दुकान मांडिले. अबीर बुक्याची लय झाली गर्दी हो, उभी रुक्मिणा विठ्ठला जवळी. अबीर बुक्याची लय झाली गर्दी हो, उभी रुक्मिणा विठ्ठला जवळी. उभी रुक्मिणा विठ्ठला जवळी हो, हिला नेसवा पैठण पिवळी. उभी रुक्मिणा विठ्ठला जवळी हो, हिला नेसवा पैठण पिवळी. उभी रुक्मिणा विठ्ठला जवळी हो, हिला नेसवा पैठण पिवळी. उभी रुक्मिणा विठ्ठला जवळी हो, हिला नेसवा पैठण पिवळी.
धन्यवाद.